दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संत शिरोमणी श्री संताजी महाराज जगनाडे यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्तानं पिंपरणे गावातील तेली बांधव आणि संताजी तरुण मंडळाच्या सहयोगातून आज मंगळवारी समस्त तेली समाजाचं प्रतीक तेल घाण्याचं पूजन करून आणि संताजी महाराजांची आरती करून मिरवणुकीला सुरुवात झाली. संताजी महाराजांच्या प्रतिमेची रथामधून गावातून शोभायात्रा काढली गेली. संताजी महाराजांची अभंगवाणी आणि जयजयकारानं संपूर्ण गाव दुमदुमून गेलं. गावात विविध संस्थांच्या वतीनं संताजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन केलं गेलं. या सोहळ्यासाठी स्थानिक संस्थांचे पदाधिकारी, संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी आवर्जून उपस्थिती लावली. गावातील संताजीनगर येथून संताजी महाराजांची सवाद्य मिरवणूक आणि शोभायात्रेला सुरुवात झाली. संताजी महाराजांचा जय जयकार करत, हरिनामाचा गजर करत शोभायात्रा उत्साहात पुढे चालली. गावात ठिकठिकाणी महिलांनी सडा रांगोळी काढून प्रतिमेचं पूजन केलं, तर विविध संस्था आणि मान्यवरांनी ठिकठिकाणी संताजींच्या तैलचित्रास पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलंय. जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि श्री संताजी महाराज यांच्या अभंगांच्या गीताच्या चालीवर अनेक भाविक भक्तिरसामध्ये चिंब झाले. या कार्यक्रमाचं आयोजन हनुमान मंदिराच्या प्रांगणात केलं गेलं. संताजी महाराजांच्या जीवनावर हरिभक्तपरायण अविनाश महाराज शिंदे यांचं प्रवचन झालं आणि महाआरती झाली.
संत जगनाडे महाराजांच्या अगोदरच तुकोबाराय वैकुंठाला गेले. संतांचं येणंही हातात जाणंही हातात, लक्ष करू काय करता. तुकोबाराय वैकुंठाला जाणार, संपूर्ण गावाला वार्ता सांगितली. तुकोबाराय म्हटले आम्ही जातो, तुम्ही कृपा असू द्यावी, सकळा सांगावी विनंती माझी. अंतकाळी विठू आम्हासी पावला, पुढे सहित झाला गुप्त तुका. संत जगनाडे महाराजांनी निरोप पोहोचवला. तुकोबाराय निघाले आणि त्यांनी तुम्हाला निरोप सांगितलाय, मी जाणार आहे, तुम्ही मला संकल्प सांगितलाय, तीन मृत्तिका माती देण्यासाठी तुम्ही येणार आहे, याल का नाही? आता घाण्याला बैल झुकला होता, थोडंसं कसं तेल काढायचं राहिलं, तर संत जगनाडे महाराजांनी सांगितलं थोडं तेल राहिलं काढायचं, तेवढं काढून येतो. पण तुकोबाराय म्हटले आता देव घ्यायला आलाय, मग कशाला थांबायचं? तुकोबाराय वैकुंठाला निघून गेले. शोक केला संत जगनाडे महाराजांना, रडू लागले, माझे गुरु मला न सांगता निघून गेले. पण तुकोबरायचे अभंग गाथा अंतकरणाला निमूच प्रवृत्तीने जागृत केले आणि तुकोबरायांनी सांगितलं अनुभव आले अंगात या जगाले तसे. ज्या पद्धतीने तुकोबरायांनी अनुकरण केलं गाथ्यामध्ये तुकाराम महाराजांनी ज्या पद्धतीने आपलं जीवन दिलं तशाच पद्धतीचे जीवन संत जगनाडे महाराज जगून गेले. म्हणून तुम्हाला सांगितलं संत जगनाडे महाराज आणि तुकाराम महाराज भिन्न नाही, एकच, एकसारखं कार्य करून गेले आणि एकसारखेच जगले.
तुकाराम महाराजांचं वैकुंठ गमन झाल्याच्या नंतर 32 वर्षानंतर संत जगनाडे महाराजांना यम घेण्यासाठी आला आणि त्यांचं जाणं झालं. त्यांनी देह ठेवला. देह ठेवल्याच्या नंतर संत जगनाडे महाराजांच्या मुलाचं नाव आहे बाळूपंत. बाळूपंतांनी संत जगनाडे महाराजांचे ते स्मशानभूमीमध्ये त्यांना घेऊन चालले. सुंदर समाधी अवस्थेमध्ये संपूर्ण विश्व रडतंय. सुदुंबरे नावाच्या गावामध्ये हे त्यांचा आजोळ आहे, त्यांचं मूळ गाव चाकण, ही गोष्ट लक्षात ठेवा. सुधा आणि पापनाशिनी या दोन पवित्र नद्यांचा जो संगम आहे सुदुंबऱ्याला गेलात का तुम्ही समाधी अवस्थेत? मध्य घाटावरती स्मशानभूमी आणि त्या स्मशानभूमीमध्ये पूर्व काळामध्ये संत गेल्याच्या नंतर त्याला काय दिलं जायचं? समाधी दिली जायची. म्हणून समाधी देण्यासाठी त्या ठिकाणी खड्डा खोदण्यात आला. आता संत जगनाडे महाराजांचं पार्थिव शरीर देह त्या खड्ड्यामध्ये ठेवलंय. ऐका, का ते मुक्त अवस्थेला प्राप्त झाले? कारण त्यांच्या जीवनामध्ये पुण्यतिथी साजरी होती. ही गोष्ट मला तुमच्या समोर ठेवायची होती. फुलं वाटून द्या सगळ्यांना. आता महाराजांचा देह त्या खड्ड्यामध्ये ठेवण्यात आला. तिथं ठेवला, इतकं पावित्र्य स्थान आहे. थंडगार वारा सर्वांच्या अंतकरणाला झोंबून जात होता. सर्वांच्या डोळ्याला पाणी लागलं होतं. अश्रूच्या धारा उत्पन्न ते प्राप्त केला होत होत्या. सगळ्यांच्या अंतकरणामध्ये दया जागृत झाली होती. आज संत जगनाडे महाराज या विश्वाचा निरोप घेत आहे.
यावेळी उपस्थित नागरिकांनी महाप्रसादाचाही लाभ घेतलाय. या कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी स्थानिक पदाधिकारीही सहभागी झाले. संताजी महाराजांनी दिलेल्या संदेशावर वाटचाल करून तेली समाज बांधवांनी विकासाच्या प्रवाहात आपला ठसा उमटवावा असं आवाहन केलं गेलंय. तर या वृत्तसंकलनाच्या नियोजनासाठी साई हॉस्पिटलचे डॉक्टर किरण काळे, भाग्यलक्ष्मी सुपर शॉपीचे कैलास शेठ भागवत काळे, स्मित सुपर शॉपीचे गोकुळ राजेंद्र काळे यांनी सहकार्य केलं. कार्यक्रमाच्या शेवटी ग्रामस्थांनी संताजी महाराजांना अभिवादन करून दर्शन घेतलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समस्त तिळवण तेली समाज, संताजी मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. Subhash Bhalerao, C news Marathi, Pimparne. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.